गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं नाव देण्याची मागणी होत होती. त्यावर सोमवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सकारात्मक निर्णय घेण्यात आला. त्यामुळं समस्त वारकरी संप्रदायासाठी आणि पुणेकरांसाठी ही बातमी नक्कीच आनंददायी आहे. पुणे विमानतळाचं जगद्गुरू संत तुकाराम महाराज विमानतळाचं नामकरण करावं यासाठी राज्य सरकारकडे एक प्रस्ताव ठेवण्यात आला होता. त्यावेळी लोकभावनेचा आदर करत राज्य मंत्रिमंडळाने या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. त्यामुळं पुण्यातील लोहगाव येथील विमानतळ लवकरच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावाने ओळखलं जाणार आहे. अर्थात अद्याप याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता मिळणं बाकी आहे. पण पुण्यातील लोहगाव विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचंच नाव द्यावं यामागं नेमकं काय कारण असेल बरं? यामागचं कारण समजून घेतल्यानंतर हा निर्णय किती समर्पक आणि संयुक्तिक आहे याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. बरं, आता राज्य मंत्रिमंडळाने तर याला मान्यता दिली, पण केंद्रीय मंत्रिमंडळ याबाबत कधी निर्णय घेणार, याची प्रक्रिया नेमकी कुठपर्यंत आली आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओतून करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे जिथं अनेक थोर महापुरुष होऊन गेले, ज्यांनी आपल्या अलौकिक कार्यातून समाजमन अक्षरशः ढवळून काढलं आणि महाराष्ट्राला सर्वार्थानं समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. एकेकाळी जो समाज अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड यामध्ये गुरफटलेला होता, त्या समाजाला बाहेर काढण्याचं काम याच महापुरुषांनी केलं. त्या काळात सामाजिक विषमता देखील एक ज्वलंत प्रश्न होता. हे ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण सर्वप्रथम महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये सामाजिक विषमतेचा, उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ, गरीब श्रीमंत हा भेदभाव नष्ट करण्याचा संदेश जर कोणी दिला असेल तर तो म्हणजे महाराष्ट्रातील संतांनी. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण आपणही त्याच मातीत निपजलो आहोत ज्या मातीत हे संत महात्मे होऊन गेले. भारतातील महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य आहे ज्याला खूप मोठी संत परंपरा लाभलेली आहे. याच संत परंपरेतील एक नाव म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज. महाराष्ट्रातील एकही व्यक्ती अशी नसेल की ज्याला तुकोबारायांचं नाव माहीत नसेल. वास्तविक भजन, कीर्तन, प्रवचन अशा विविध माध्यमातून गेली कित्येक वर्ष तुकाराम महाराजांचं नाव आपल्या कानावर पडत आलं आहे. पण आता पुन्हा एकदा तुकोबारायांचं नाव चर्चेत आलं आहे. त्याचं कारण म्हणजे पुण्यातील विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. या विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव देण्याबाबत सहकार व नागरी हवाई राज्यमंत्री murlidhar mohol यांनी नेमकं काय म्हटलं आहे ते जाणून घेऊयात.
महायुती सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की पुण्याच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव द्यावं अशी विनंती केली होती. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांना प्रत्यक्ष भेटून या पुण्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून अनेक वर्षाची मागणी जी लोहगावकरांची होती ती मी त्यांच्यापर्यंत पोचवली आणि मी त्या तिघांनाही विनंती केली होती की संत तुकाराम महाराजांचं आजोळ हे लोहगाव होतं, त्यांचं लहानपण हे लोहगावमध्ये गेलं. तुकाराम महाराज कीर्तनासाठी जेव्हा सगळीकडे प्रवास करत असत त्यानंतर त्या काळात सुद्धा लोहगावमधले 4 मंडळी असे होते जे त्यांचे टाळकरी म्हणून कीर्तनात साथ देत होते. आणि अशा प्रकारे जगद्गुरु तुकाराम महाराजांचं लोहगावचं आणि पुण्याचं एक वेगळं नातं होतं. आणि म्हणून अनेक वर्षांची मागणी होती की पुण्याच्या विमानतळाला, म्हणजे ज्या विमानतळासाठी लोहगावकरांच्या जमिनी गेल्या, त्यांनी स्वतःच्या जमिनी लोहगावचं विमानतळ व्हावं म्हणून दिल्यात, अशा लोहगावकरांच्या आणि समस्त वारकरी संप्रदायाची सुद्धा ही मागणी होती की या विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव द्यावं. आणि म्हणून आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मान्यता देण्यात आली. आणि म्हणून समस्त पुणेकरांच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी महाराष्ट्र सरकारला, महायुतीच्या या सरकारला मनापासून धन्यवाद देतो. संत तुकाराम महाराजांच्या स्मृती जतन करण्यासाठी त्यांची एक आठवण, शेवटी ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि म्हणून मला विशेष आनंद वाटतो, विशेष समाधान याचं वाटतं की आज या आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने ठराव केला, तो पास केला. मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी या तिघांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आता हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे येईल आणि केंद्राच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता मिळाल्यानंतर त्याचं नामकरण होईल. आणि म्हणून आता मी केंद्रामध्ये सुद्धा त्याचा पाठपुरावा आम्ही करू. गडकरी साहेब त्या दिवशी स्वतः बोलले की राज्य सरकारने हा प्रस्ताव करून पाठवल्यानंतर आम्ही त्वरित केंद्र सरकार कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता देऊ. आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक अस्मितेचा विषय होता आणि त्याला राज्य सरकारने मनापासून साथ दिली, म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद.
तर murlidhar mohol यांनी लोहगाव हे तुकाराम महाराजांचं आजोळ असल्याचं सांगितलं आहे. ते आहेच, याबाबत शंका असण्याचं काहीच कारण नाही. असं सांगितलं जातं की याच लोहगावात तुकाराम महाराजांचं कीर्तन देखील व्हायचं. यावरून तुकाराम महाराजांचं लोहगावशी असलेलं नातं किती जिव्हाळ्याचं होतं हे आपल्या लक्षात येईल. त्यावेळी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या निस्सीम भक्तीचे चमत्कार अनेक गावकऱ्यांना अनुभवायला मिळाले. समाजातील अंधश्रद्धा, कर्मकांड, अनिष्ट प्रथा किंवा परंपरा दूर करण्यासाठी तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून आणि कीर्तनामधून समाजजागृतीचं काम करत खूप मोठी सामाजिक क्रांती घडवून आणली. तुकोबारायांनी 5000हून अधिक अभंग लिहिले. त्यांच्या गाथेतील बरेचसे अभंग त्यांना याच गावात स्फुरले.
आणि आता याच गावातील पवित्र भूमीमध्ये हे विमानतळ होत असल्याने त्याला तुकाराम महाराजांचं नाव देणं हे अतिशय संयुक्तिक असल्याची सर्वांचीच भावना आहे. आता हा नामांतराचा प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी केंद्र सरकारकडे जाणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळासमोर जेव्हा हा प्रस्ताव जाईल तेव्हा त्यावर लवकर निर्णय व्हावा यासाठी मी पाठपुरावा करणार असल्याचं मोहोळ यांनी सांगितलं आहे. तर पुण्यातील लोहगावच्या विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव देण्याच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.